नमस्कार मंडळी, बिरोबाच्या नावानं चांग भलं. मंडळी, आज प्रत्यक्ष तुमच्या नजरेसमोर काटा उभा करणारा, प्रत्यक्ष तुमच्या नजरेसमोर तुमच्या अंतर्मनामध्ये थरथराट निर्माण करणारा एक जबरदस्त प्रसंग घेऊन तुमच्यासमोर आलोय. प्रसंग ऐकण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा, बिरोबा देवाच्या नावानं चांग भलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, पांडुरंग हरी. मी सावता रणदिवे प्रत्यक्ष एक जबरदस्त प्रसंग घेऊन तुमच्या भेटीला आलोय की खरंच माणसाच्या अंगामध्ये देव येतो का? जास्त करून बाई माणसांच्या अंगामध्ये देव लगेच येतो. तुम्ही कित्येकदा ऐकलेलं असेल किंवा छोट्या मोठ्या मंदिरांच्या समोर बघितलेलं असेल. आता खरं तर अंगामध्ये देव येणं, अंगामध्ये देवाचं वारं येणं याच्यामध्ये चुकीचं असं काही नाही किंवा खोटं नाटं असंही काही नाही. परंतु उगाच देवाच्या नावावरती लुबाडण्यासाठी काही लोक उगाच देव अंगामध्ये आल्याचा आव आणतात. थोडक्यामध्ये त्याला आपण म्हणतो नाटक करतात. परंतु खरंच जे सत्वशील भक्त असतात त्यांच्या मात्र अंगामध्ये खरोखरच देव येतो आणि याचीच साक्ष देणारा, याचीच म्हणण्यापेक्षा बिरोबा देवाच्या सत्वाची साक्ष देणारा एक जबरदस्त थरथराट निर्माण करणारा एक प्रसंग आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला मंडळी, लगेच तो प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. हा प्रसंग आहे शिर्डी भागामधला. आता शिर्डी म्हणल्यानंतर लगेच आपल्या नजरेसमोर एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे शिर्डीच्या साईबाबांचं, त्या भगवान परमात्म्याचं. तर खरंच मंडळी, त्या ठिकाणी शिर्डीच्या भागामध्ये वीरभद्र बिरोदेवाचं एक छोटंसं मंदिर आहे आणि शिर्डीचे साईबाबा आहेत, त्यांचे साई चरित्र या चरित्रामध्ये असं लिखाण आहे, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की स्वतः साईबाबा वीरभद्र देवाला प्रसाद बनवत होते, प्रसाद घालत होते वीरभद्र देवाचा. बिरुदेवांचं नाव ऐकलं तरी नजरेसमोर येतो तो धनगर समाज आणि अखंड धनगर बांधवांचं कुलदैवत बिरुदेवांना मानलं जातं. आणि एवढंच नाही बरं मंडळी, केवळ धनगर बांधवांचंच नाही, तुम्ही समजता तसं नाही, तर बिरुदेव म्हणजे अखंड महाराष्ट्रातल्या तमाम लोकांच्या काळजामधला विषय आहे. आणि खरंच मंडळी, हा बिरुदेव इतका सत्वाचा आहे याचा अनुभव पुढे तुम्हाला येणारच आहे, कारण मी तोच त्याच बिरुदेवांचा प्रसंग सांगणार आहे. आणि इतका सत्वाचा हा बिरुदेव आहे मंडळी. हा व्हिडिओ बिरुदेवाचा मी आता बनवायला सुरुवात केला आणि काय आश्चर्य मंडळी, प्रत्यक्ष आकाशामध्ये आत्ता सद्यस्थितीला ढगांचा गडगडाट सुरू झालेला आहे. पाऊस येतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वाऱ्याची झुळूक वारंवार येत आहे. एवढा सत्वाचा हा बिरुदेव आहे. फक्त बिरुदेवाच्या नावानं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तरी हा चमत्कार बिरुदेवानं दाखवला. तर चला मंडळी, मागच्या गेल्या शतकामधली ही गोष्ट आहे, इंग्रजांच्या काळामधली. आणि त्या शिर्डी प्रांताचा एक इंग्रज अधिकारी त्याच्या बायकोसोबत जंगलामध्ये अरण्यामध्ये फिरण्यासाठी निघाला.
सोबत थोडंफार सैन्य होतं आणि घोड्यावरती बसून ते निघालेले होते. आणि त्या घनदाट जंगलामध्ये त्यांना एक देऊळ दिसलं, एक मंदिर दिसलं आणि त्या मंदिरामधून ढोल तापाचा आवाज येत होता. त्या इंग्रज अधिकारी जागच्या जागी थांबला आणि त्यानं बघितलं, आपल्या सैन्यामधल्या एका मराठी लिहिता वाचता येणाऱ्या एका माणसाला त्यानं त्या ठिकाणी पाठवलं की बघून ये तिथं नेमकं काय सुरू आहे. त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या आदेशानुसार तो माणूस घोड्यावरून खाली उतरला, मंदिरामध्ये गेला आणि बघतो तर काय मंडळी, होयकाचा कार्यक्रम होता. होयक होयकाचा कार्यक्रम म्हणजे त्यामध्ये संपूर्ण बारा महिन्याचं, संपूर्ण वर्षाचं जे भविष्य आहे ते भविष्य सांगितलं जातं. तो व्यक्ती परत गेला आणि आपल्या साहेबांना म्हणजे त्या इंग्रज अधिकाऱ्याला सांगितलं की साहेब, इथे आज बिरुदेवांचा होयकाचा कार्यक्रम आहे. भक्ताच्या बुद्धीवरती बिरुदेव स्वार होतात, म्हणजेच एका सत्वशील भक्ताच्या अंगामध्ये बिरुदेव संचारतात आणि संपूर्ण बारा महिन्याची भविष्यवाणी सांगतात. तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्याची बायको त्या इंग्रज अधिकाऱ्याला हट्ट धरते की प्रत्यक्ष आज देवाचं कोणता ना कोणता असू द्या, तो देवच आहे, त्या देवाचं आज आपल्याला दर्शन घडतंय, थांबा थांबा, आपण दर्शन घेऊनच जायचं. त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या बायकोने त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे हट्ट धरला आणि शेवटी त्या बायकोच्या हट्टामुळं तो इंग्रज अधिकारी त्या बिरुदेवांच्या मंदिराकडे जाऊ लागला. बघतो तर काय, भंडाऱ्याने अख्खे धनगर बांधव माखलेले होते, ढोल तापाचा आवाज येत होता आणि त्या भक्ताच्या, त्या सत्वशील भक्ताच्या अंगामध्ये बिरुदेव संचारले होते. वेताच्या काठीने अंगावरती सपासप वार करून घेत होते आणि हे दृश्य त्या इंग्रज अधिकाऱ्यानं बघितलं. त्याला थोडंसं कुतूहल वाटलं, परंतु तो चिडला, कारण काय ही अंधश्रद्धा आहे, काय चालवलाय हा तमाशा, असं त्या इंग्रज अधिकाऱ्याला वाटलं. आणि तो इंग्रज अधिकारी थोडासा पुढे झाला पुढे झाला तोच काही धनगर बांधव त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे गेले आणि त्यांना विनवणी करू लागली की साहेब, आपण बसून घ्यावं, आता लगेच या विरुदेव या बिरुदेवाचा होयकाचा कार्यक्रम सुरू होतोय. त्या इंग्रज अधिकाऱ्याने विचारलं, नेमकं काय असतं या उत्सवामध्ये, नेमकं काय असतं? तेव्हा त्या इंग्रज अधिकाऱ्याला त्या धनगर लोकांनी, त्या धनगर बांधवांनी सांगितलं की साहेब, हा बिरुदेव म्हणजे अग्नीचं घर आहे आणि हा बिरुदेव भक्ताच्या अंगामध्ये आता संचार रूप धारण करतो, संचार घेतो आणि जे काही पुढच्या बारा महिन्यामध्ये घडणार आहे सगळं काही भविष्य सांगतो. मग पाऊस असू द्या, काही अतिक्रमण असू द्या, काही रोगराई असू द्या, सगळं काही सांगतो, सगळं भविष्य सांगतो. तेव्हा तो इंग्रज अधिकारी आणखीनच चिडला आणि म्हणाला, की काय ही अंधश्रद्धा लावलेली आहे, कितीही लोक देवभोळी आहेत. आणि बाजूला जवळच मंडळी एका सत्वशील भक्ताच्या अंगामध्ये संचार रूपाने साक्षात बिरुदेव अवतरलेले होते. ढोल तापांचा आवाज येत होता, देव अंगामध्ये घुमत होता आणि तो जो भक्त आहे, भक्त म्हणता येणार नाही मंडळी, कारण त्या भक्ताच्या अंगामध्ये साक्षात बिरुदेव अवतरलेले होते आणि साक्षात बिरुदेव त्या वेताच्या काठीने सपकन पोटावरून वार करून घेत होते. बाजूला त्या चिडलेल्या त्या इंग्रज अधिकाऱ्याने देवाकडे बघितलं आणि म्हणाले, काय रे तुमचा हा देव भोळापणा, खराच तुमचा देव असेल, सत्वाचा असेल तर त्या काठीने काय पोटावरती मारून घेतोयस, ही तलवार घे. आणि काय मंडळी, त्या इंग्रज अधिकाऱ्यानं म्यानातून तलवार उपसली आणि संचार रूपाने अवतरलेल्या त्या बिरुदेवांच्या हातामध्ये दिली. सगळे धनगर बांधव चकित होऊन बघत राहिले आणि संचार रूपाने अवतरलेल्या देवानी त्या धारदार तलवारीने स्वतःच्या पोटावरती सपकन वार करून घेतला. चळकन रक्ताची पिचकारी बाहेर आली, रक्ताची धार पोटावरून वाहू लागली, भली मोठी जखम झाली. आणि त्या क्षणी त्या धनगर बांधवाने जो काही भंडारा आहे तो भंडारा त्या संचारूपाने अवतरलेल्या त्या बिरुदेवाच्या अंगावरती टाकला. आणि काय आश्चर्य मंडळी, क्षणार्धामध्ये ते रक्तही गायब झालं आणि ती जखमही गायब झाली. असे वारंवार दहा ते बारा वार त्या तलवारीने धारदार शस्त्राने बिरुदेवाने स्वतःच्या पोटावरती घेतले. जसा तलवारीचा वार पोटावरती निघत होता तसं चळकन पोटामधून रक्त बाहेर पडत होतं. आणि ज्या क्षणी धनगर बांधव भंडारा अंगावरती फेकत होते त्या क्षणी ती जखमही नाहीशी होत होती आणि रक्तही नाहीसं होत होतं. तो इंग्रज अधिकारी चकित झाला. त्याला वाटलं की हे काहीतरी चेटूक होत आहे, की तलवारीने प्रत्यक्ष निघालेला घाव, प्रत्यक्ष निघालेलं रक्त नाहीसं होत आहे. हे जी काही धनगर लोक आहेत हे काहीतरी जादूटोणा करत आहेत, माझा अजिबात विश्वास नाही. तो चवताळून बसलेला उठला आणि म्हणाला, अरे हा काय तमाशा लावलाय, काय ही जादू लावली, असे जादूचे खेळ मी बरेच बघितलेले आहेत. आणि ह्यो देव तुमचा, ह्यो देव काय तुमचं भविष्यवाणी सांगणार बारा महिन्याची, ती कधी खरी होणार आणि कोणाच्या लक्षामध्ये राहणार. माझी जी घोडी आहे ही घोडी मात्र दोन तीन दिवसावरती व्यायला झालेली आहे. संचारूपाने अवतरलेल्या त्या बिरुदेवांना म्हणाला की माझी घोडी दोन दिवसांनी व्यायला झालेली आहे, खराच सत्वाचा तुमचा देव असेल तर तिला काय होईल ते सांगा, घोडी होईल की घोडा होईल सांगा. संचारूपाने अवतरलेले ते बिरुदेव हसले आणि म्हणाले, चार पाय ढवळा आणि गळ्याला गळपांडा होईल बघ. म्हणजे मंडळी, पायाने चार पाय ढवळ्या रंगाचे आणि गळ्याला पांढरा रंग अशा पद्धतीचा घोडा होईल, नर होईल, असं त्या बिरुदेवानी सांगितलं. आणि काय मंडळी, तो जो इंग्रज अधिकारी चटकन उठला, त्यानं तलवार घेतली आणि त्या गर्दीच्या समोर, लोकांच्या समोर चरकन त्या घोडीचं पोट फाडलं. ती घोडी तडफडू लागली आणि स्वतःच्या हातानं त्या घोडीच्या पोटामधून ते शिंगरू, त्या घोडीचे शिंगरू, त्या घोडीचं वासरू बाहेर ओढलं. आणि काय आश्चर्य मंडळी, जसं काही बिरुदेवाने सांगितलेलं होतं अगदी तसंच वासरू, तसंच शिंगरू त्या घोडीच्या पोटामधून बाहेर आलं. चार पाय ढवळं आणि गळ्याला गळपांड वासरू. आता मात्र तो इंग्रज अधिकारी शरण आला. संच्या रूपाने अवतरलेल्या त्या बिरुदेवांच्या समोर नतमस्तक झाला आणि देवाला म्हणाला, देवा मी चुकलो, देवा मला माफ करा. तो इंग्रज अधिकारी इंग्रजी भाषेमधून देवाची माफी मागत होता. तेव्हा खांद्याला हात लावत त्या संच्या रूपाने अवतरलेल्या त्या बिरुदेवाने त्या पायावरती असणाऱ्या त्या इंग्रज अधिकाऱ्याला उभं केलं आणि म्हणाले की बाबा, तुझं काही चुकलं नाही. सत्य असत्य याची आपण चाचपणी केली पाहिजे, मगच विश्वास ठेवला पाहिजे. श्रद्धा आहे की अंधश्रद्धा हेही आपण बघितलं पाहिजे. तू खरा अपराधी नाहीस. तो इंग्रज अधिकारी क्षमा मागत होता. त्यांच्या रूपाने अवतरलेले ते बिरुदेव बोलत होते की बघता हो, सत्य असत्य याची आपण चाचपणी केली पाहिजे. डोळे झाकून कोणत्याही गोष्टींवरती विश्वास ठेवता कामा नये. परंतु सत्य हे सत्य आहे हे आपल्याला माहीत असतानाही त्याच्यावरती आक्षेप घेणं हे मात्र मूर्खपणाचं लक्षण आहे. देव आहे, ही बिरुदेवाची गादी सत्वाची आहे आणि कैलासाच्या त्या भोळ्या शंकराच्या आशीर्वादानं हे जे काही होईक आहे या वैकाचा कार्यक्रम चालतो आहे आणि तमाम बांधवांना जे काही भविष्य आहे ते भविष्य सांगायचं काम बिरुदेव स्वतः प्रत्यक्ष सत्वशील भक्ताच्या अंगामध्ये येऊन संचार करून अंगामध्ये प्रत्यक्ष जे काही होईक आहे, जी काही भविष्यवाणी आहे ती सांगत आहेत. आणि पिढ्यानं पिढ्या मंडळी हे सगळं जे काही आहे, बिरुदेवांची जी भविष्यवाणी आहे, बाकीत आहे, ते खरं ठरत आलेलं आहे. तो जो इंग्रज अधिकारी आहे त्याला सगळं काही पटतं आणि तो देवाकडे दया याचना करतो, क्षमा मागतो. देव हातामध्ये भंडारा घेतात आणि ती जी घोडी आहे त्या घोडीच्या अंगावरती चिमूटभर भंडारा फेकतात. आणि काय आश्चर्य मंडळी, ते पोट फाडलेली, पोट फाडून पोटामधून शिंगरू बाहेर काढलेली ती मृत पावलेली मेलेली घोडी जिवंत होते. त्या ठिकाणी साक्षात्कार होतो. तर इतका सत्वाचा हा बिरुदेव आहे. याच्यामधून तुम्हाला फक्त मला एवढंच सांगायचं होतं की देव अंगामध्ये येणं हे पूर्णपणे थोतांड नाही किंवा खोटं नाही, परंतु देव अंगात आल्याचा आव किंवा देव अंगात आल्याची नाटकं बरेचसे काही भक्तमंडळी सद्यस्थितीला करत आहेत. तुम्ही कितीतरी बघितलं असेल ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये देवी देवतांच्या मंदिराच्या समोर हे चालतं, परंतु देव अंगातच येत नाही असं मी मुळामध्ये म्हणत नाही. देव अंगामध्ये येतो, जे काही सत्वशील भक्त आहे त्यांच्या अंगामध्ये देवाचा संचार होतो आणि याचीच साक्ष देणारा हा प्रसंग प्रत्यक्षपणे आता तुम्हाला सांगितलेला आहे. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी कमेंटमध्ये बिरुदेवांच्या नावानं चांग भलं असं लिहा. बिरुदेव फार सत्वाचा देव आहे. प्रत्यक्ष आपण अनुभव घेऊ शकतो की जसा हा बिरुदेवांचा व्हिडिओ मी बनवायला सुरुवात केली, प्रचंड प्रमाणामध्ये वारा सुटला, ढगामध्ये गडगडाट सुरू झालेला आहे, बघू शकतोय आपण. बिरुदेवाच्या नावानं चांग भलं. तर धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.